दोन मे रोजी चंद्रपूर जिल्ह्यात कोविडचा पहिला रुग्ण मिळाला. तेव्हापासून आतापर्यंत रुग्णसंख्येमध्ये हजारोच्या संख्येनं वाढ झाली. शेकडो लोक दगावले. याच्यामध्ये कोविड युद्धा योद्ध्यांचा सुद्धा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. परंतु साडेचार महिन्यामध्ये शासकीय रुग्णालयात जे दोनशे बेड होते, जे चाळीस बेड, पन्नास बेड I C यूचे होते, तेवढेच बेड आहे. एकाही बेडच्या संख्येत वाढ झाली नाही. परिणामी कोविड रुग्णांचे, गोरगरीब गोरगरिबांचे, सर्वसामान्यांचे मोठे हाल होत आहे. दुसरीकडे मात्र एका खाजगी जम्बो कोविड रुग्णालयाला परवानगी देताना सर्व नियम पायदळी तुडवण्यात आले. एका साध्या डॉक्टर एका डॉक्टरच्या साध्या हस्तलिखित अर्जावर, ज्या दिवशी अर्ज आला अर्जावर तारीख नाही, अर्ज आवक जावक करून दिलेला नाही, अर्जासोबत एक डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट जोडावा लागतो, तो जोडलेला नाही, कोणासोबत करार केला, कोणते डॉक्टर येणार, त्यांची शैक्षणिक पात्रता काय, काहीही नाही. एक साधा हस्तलिखित अर्ज, त्याच्यावर तातडीने कारवाई केली आणि जम्बो कोविड रुग्णालयाला परवानगी दिली. त्यामुळे हे सगळं प्रकरण संशयाच्या भोवऱ्यात आहे. खाजगी रुग्णालयाला आमचा विरोध नाही, पण गोरगरीब सर्वसामान्य रुग्ण उपचाराअभावी मरत असताना सरकारी दवाखान्यामध्ये साडेचार महिन्यामध्ये एकही बेड वाढवायचा नाही आणि खाजगी रुग्णालयाला तातडीने परवानगी द्यायची. कोरोनाच्या आजाराचा हा बाजार मांडलेला आहे. मनपाचे आयुक्त यांचे नागपूर येथील गंगा काशी इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड यांच्या संचालक असलेले बोरुले यांच्यासोबत काय संबंध आहे? बोरुलेचं नाव या अर्जामध्ये आहे. बोरुलेच्या कंपनीला फक्त कन्स्ट्रक्शनचा अनुभव असताना एवढं जम्बो कोविड हॉस्पिटल उघडण्याची परवानगी का दिली? बोरुलेला याच्यापूर्वी क्वारंटाईन सेंटरवर जेवण पुरवण्याचं काम जे स्थानिक कंत्राटदार करत होते, त्यांनी अचानक बोरुलेच्या एका एजन्सीला ते जेवण पुरवण्याचं काम आयुक्तांनी का दिलं? दहा रुपये रेट वाढून ते काम का देण्यात आलं? मास्क तीन रुपयाचा दहा रुपयाला खरेदी केला. कोरोनाचे डबे पोहोचवण्यामध्ये घोटाळा केला. कोरोनाचा जो आजार मांड कोरोना आजाराचा जो बाजार मांडलेला आहे आणि आता बातम्या येत आहे की यामध्ये महानगरपालिकेतील सर्वपक्षीय पदाधिकारी, अधिकारी, मोठे नेते सगळेच गुंतलेले आहे, सगळे आपला धंदा पाहत आहे. याच्या आम्हाला वेदना झालेल्या आहे, दुःख होत आहे. ही वेदना, हे दुःख व्यक्त करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आत्मक्लेश आंदोलन पुकारलेलं आहे.